दरम्यान वाल्मिक कराडवर MACOCA लागल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
कुणालाही त्या हयगय करायची नाही. जे दोषी असतील, जे कुणी त्याच्याशी संबंधित असतील, कुणीही असलं तरी त्यांच्यावर कारवाई करायची. आणि त्या दिवसापासून ह्या गोष्टीला सुरुवात झालेली आहे. एक आहे की महिना होऊन गेला, त्यांचं कुटुंब देखील, त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांचा भाऊ असेल, ते पण थोडे चिंतेत आहे की बाबा पुढं काही होतंय का नाही, होतंय की नाही, होतंय की नाही. वास्तविक यंत्रणा, <clears throat> police यंत्रणा पोलिसांचं काम करते, सीआयडी मार्फत करते, एसआयटी मार्फत करते, अशा या सगळ्या गोष्टी तिथं चालू आहेत. न्यायाधीशांच्या मार्फत देखील त्याची चौकशीच्या बद्दलचे स्वतः मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले. ज्या ज्यावेळेस पत्रकार मित्र तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी प्रश्न विचारता तेव्हा मी पण सांगितलंय आणि राज्याच्या प्रमुखांनी पण सांगितलेलं आहे. खरोखरीच ही घटना अतिशय निगृण आणि माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची आहे. ह्यामध्ये कुणी सत्ताधारी पक्षाचा असो, विरोधी पक्षाचा असो, कुणी त्रयस्थ असो, ज्याचा राजकारणाशी संबंध असेल नसेल तो असो, त्याच्यात त्याला कुठलाही थारा दिला जाणार नाही.